मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर घटनात्मक पेचप्रसंग उभा होईल आणि त्यामध्ये तुम्हाला अमेंडमेंटच करावी लागेल अशी आमची भूमिका होती. केंद्राकडे प्रस्ताव पाठवून केंद्राकडून तो करावा अशी त्यावेळेस मागणी केली. मुळात विषय असा येतो की कालचं उत्तर हे मराठा समाजाला न्याय देणारं मुळातच नव्हतं आणि मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात शासन म्हणून, मुख्यमंत्री म्हणून तुम्ही त्यांना 3-3 तारखा दिल्या, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, आणि शेवटचा अल्टिमेटम त्यांनी 24 तारीख तुम्ही त्याला शेवटची दिली होती की त्याच्या आत आम्ही करू. तर मग सरकार आणि जरांगे पाटील या दोघांनी मिळून जे काही ठरवलं होतं ते तर त्या समाजाला मिळत नसेल तर आता ते पुढं बघून घेतील, जरांगे पाटील बघतील आणि मुख्यमंत्री बघतील. कारण तुम्ही त्यांची घोर निराशा केली, त्यांची फसवणूक केली, हे आता स्पष्टच झालेलं आहे आणि तुम्ही देऊ शकत नाही. मागच्या वेळेस गायकवाड आयोगांनी जो अहवाल होता तो सर्वोच्च न्यायालयाने फेटाळला आहे. पुन्हा नव्यानं मागासवर्गीय आयोगाचा अहवाल कसा तुम्ही मागवू शकता? त्यालाही चॅलेंज होईल. हे सर्व गोष्टी या सगळ्या आडवी येणार आहेत. तुम्हाला ते देऊ शकत नाही तर एकदा स्पष्टपणे सांगायला पाहिजेत. 2-4 शिव्या मिळाल्या असत्या, त्यानंतर समाधान म्हणून घ्यायचं असतं, प्रसाद म्हणून गोड करून घ्यायला पाहिजे होता शिव्यांचा. पण तुम्हाला करताच येत नाही, त्यासाठी तुम्ही समाजाला फिरवत राहिलात, समाजाची दिशाभूल करत राहिलात आणि आता सांगताय की आम्ही फेब्रुवारीमध्ये देऊ. निवडणुकीच्या तोंडावर हे नव्या चॉकलेट देण्याचं काम सरकार करणार आहे, ते टिकाऊ नसेल आणि समाजाला न्याय देणारं सुद्धा नसणार आहे.
उद्योग विभागाचा कॅगचा अहवाल आज सादर होऊ शकतो सर अधिवेशनात.
नाही, येऊ द्या. आता कॅगचा अहवाल आज येऊन काय उपयोग? खरं तर या कॅगच्या अहवालावर चर्चा व्हायला पाहिजे होती. आज आता शेवटच्या दिवसामध्ये तो अहवाल येऊन उपयोग काय? मधामध्ये श्वेतपत्रिकेचा विषय होता, अनेक मोठे मोठे उद्योग गेले, ते आता त्यातून किती उद्योग, किती गुंतवणूक राज्यात आली, राज्य गुंतवणुकीतून बाहेर का फेकला गेला, राज्यावरचा विश्वास का उडाला लोकांचा, गुंतवणूकदाराचा, त्यामुळे ही प्रकल्प का बाहेर जात आहेत? नागपूर मिहानमधील 2 प्रकल्प बाहेर गेले, ते आम्ही सभागृहात आज मानणार आहोत कुठले बाहेर गेली.
पण मिटकरी म्हणतायत विरोधकांचं मेंदू बधीर झालाय.
नाही ना, आता ते सत्तेचा फळ चाखायला भेटलाय मिटकरला, त्यामुळे त्यांना दुसऱ्याचा मेंदू बधीर झाला दिसतोय. मला 4-5 महिन्यापूर्वीचे स्टेटमेंट मिटकरांचे काढा, म्हणजे भ्रष्ट कोणी झाली बुद्धी आणि मेंदू कोणाचा बधीर झाला हे त्यात दिसेल.
सर, आज दिल्ली तिन्ही तिघांची ही दिल्लीवारी आहे. आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आज अनेक गोष्टींसाठी दिल्ली जाणार. कांदा असेल, मिथिलेन असेल, या सर्व गोष्टी दिल्लीवारी त्यांची. कसं बघताय?
नाही, तर गेलं पाहिजेत, त्यांना शुभेच्छा आहेत. धान उत्पादकांना लागलेला जो कर आहे 20% लावला आहे निर्यात कर, तो कमी केला पाहिजे.
त्याबरोबर संत्र्यावर सुद्धा बांगलादेशाने जी बंदी घातली ती उठवली पाहिजे. ज्याप्रमाणे इथेनॉलचं तुम्ही उठवलात, कांद्याच्या संदर्भातली काही अडचण आहे किंवा निर्यात शुल्क आहे ती कमी केली पाहिजे, त्याला कांदा निर्यातीला परवानगी दिली पाहिजे, निर्यात बंदी जे आहे ती उठवली पाहिजेत.
कांदा.
हे प्रश्न घेऊन जात असतील तर त्यांना शुभेच्छा आहे, पण या प्रश्नाच्या आड निवडणुकीचा अजेंडा घेऊन जाऊन दिल्लीवारी करत असतील आणि दिल्ली आपले चप्पल झिजवत असतील तर मात्र महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. नाही, कोण म्हणे, आज अंतिम आठवड्यामध्ये सुद्धा अनेक आहेत विषय. काल आम्ही मांडला शेतकऱ्यांच्या विदर्भाचे अनेक प्रश्न मांडलेत, मी मांडलेत 293वर, आणि आजही चर्चा आहे ती सत्ताधाऱ्यांचा प्रस्तावाच्या संदर्भात काल आम्हाला वेगळं कमिट केलेलं आहे, ते बघू आता. पण विदर्भातल्या प्रश्नाच्या संदर्भात बऱ्यापैकी चर्चा झाली, आम्ही पण केली. काल 1.5 तासाच्या भाषणात मी अनेक मुद्दे विदर्भातले मांडलेत, उद्योगाच्या संदर्भात, शेतीच्या संदर्भात, बॅकलॉगच्या संदर्भात, सिंचन बॅकलॉगच्या संदर्भात मागितला. आता रिमोटच आणि तिजोरीची चाबी जरी बारामतीत असली म्हणजे तरी पण त्यातली एक चाबी तर आता नागपुरात आहे ना, तर ही चाबी किती काम करते त्यावर हा बॅकलॉग संपेल.
नागपुरातल्या चावीच्या संदर्भात तुम्ही बोललात, तुम्ही लाईव्ह आहात, थेट काय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना काही संदेश आहे?
आणि त्या चाबीचा वापर करा तुम्ही, नाहीतरी रिमोटही नागपुरातूनच चालतो या सत्तेवरचा, हे तर स्पष्टच आहे ना, त्यामध्ये कुठे लपून राहिला आहे. शिंदे गटांचे मंत्री जातात त्यांना वाटाण्याचे अक्षता लावले जातात आणि देवेंद्रजी जातात त्यावेळेस तो आदेश घेऊन येतात. अनेक विषयावर आपण पाहिलं आहे. या राज्याची तिजोरीची चाबी दादाकडे डुप्लिकेट आहे, ओरिजिनल चाबी तर देवेंद्रजीकडेच आहे, ते उघडावी आणि बॅकलॉग दूर करावा. चला, धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.